सांगणार आज उपोषणाचा
चौथा दिवस.
चौथा दिवस आहे. उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे. आज तुम्ही भेट द्यायला आले. काय प्रमुख मागण्या आहे आणि काय पुढे भूमिका करणार आहे संघटनेची?
आमच्या ज्या मागण्या आहे त्या रास्त मागण्या आहे की जे आरोपी आहे यांना त्वरित अटक करा. अरे आरोपी कुठले बाहेरचे नाही ना, बीड जिल्ह्यातलेच आरोपी आहे आणि बीड जिल्ह्यातले आरोपी यांना अटक करायला इतका वेळ आणि टाईम लागतो. आम्ही ह्या सरकारचं निषेध करतो, गृह खात्याचं निषेध करतो. आमचे बांधव नितीन कदम पाटील गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. आता तुम्ही पाहता शहरात इतकी थंडी आहे, या थंडीच्या कडाक्यात आज चौथा दिवस आहे. सरकारनं आज जरा दखल नाही घेतली तर याचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये इथं उद्रेक होणार, या उपोषणाचा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रात होणार. ह्या निषेधात आज त्यांना लवकरात लवकर सरकारनं ह्या उपोषणाची दखल घेतली तर ठीक आहे, नाही तर उद्या क्रांती चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रस्ता रोको करण्यात येणार.
हिवाळी अधिवेशनामध्ये बरेच आमदारांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे, तरी पण सरकार दखल घेत नाही आहे.
मी सगळ्यात पहिले तर आपले क्षीरसागर साहेबाचं मी म्हणजे आमच्या समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करावा असं त्यांनी मुद्दे मांडले आणि सगळा घटनाक्रम मांडला, तरी गृह खातं, गृहमंत्री यांच्यावर कोणाचं प्रेशर आहे की ते वाल्मिक कराडला अटक म्हणजे आतापर्यंत अटक झाली नाही. मला हा सरकारला माझा हा प्रश्न आहे, सरकारवर कोणाचं तरी म्हणजे गृहमंत्र्यावर कोणाचं तरी बर्डन आहे, या बर्डनाखाली गृह खातं काम करतंय, मला तरी असं शंका आहे.
मुख्यमंत्र्याला काय याविषयी संदेश देणार आपण?
मुख्यमंत्र्यांनी आज आमच्या कदम पाटलाच्या तब्येतीची दखल घेऊन यावर गृह खात्याला यांना निर्देश द्यावा, त्यांना त्वरित अटक करण्यात यावी, अन्यथा उद्या आम्ही क्रांती चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रस्ता रोको करू. आणि याचे तुम्हाला माहिती आहे, पहिला मोर्चा हा क्रांती चौकमधून निघाला होता आणि क्रांतीचं ठिकाण हे आमचं क्रांती चौक आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर असा जिल्हा आहे की इथं ठिणगी पेटली तर पूर्ण वनवा महाराष्ट्रात पेटतो आणि त्या वनव्याची सुरुवात जरा सरकारला आमचं जरा सरकार अंतच पाहत असेल तर याचे परिणाम सरकारला भोगावं लागेल.
याच्या माध्यमातून तुमची संघटनेची काय भूमिका आहे, नागरिकांना काय सांगणार?
आमच्या संघटनेचे, आमच्या जितक्याही मराठा संघटना आहे, सगळ्या मराठा संघटना कदम पाटील यांच्या सोबत आहे.
आंदोलनाची काय दिशा असणार पुढची?
दिशा आज आम्ही दुपारी सगळ्या मराठा संघटनेची बैठक आहे आमची आज 2 ते 2:30च्या दरम्यान आमची बैठक घेऊन आम्ही उद्याचं आंदोलनाची दिशा ठरवणार.
आपल्या सर्व नागरिकांना महाराष्ट्राचे काय तुमच्या माध्यमातून संदेश देणार?
मी माझ्या वतीने आणि आमच्या छावा संघटनेच्या वतीने सर्व सकल मराठा समाजाला एकच विनंती करल, बाबा एक शेतकऱ्याचं पोरग म्हणजे जो होतकरू शेतकरी आणि सरपंच, 2 टर्म सरपंच, असा सरपंच आपल्या म्हणजे याला तर जात राहत नाही, आरोपीला जात राहत नाही. हे जरा जातीचा रंग देत असेल तर आम्ही बी मग मराठा आहे आणि महाराष्ट्रानं उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे, मराठा खडा तो सरकार से बडा. का जरांगे पाटील जिवंत उदाहरण आहे.
आपलं नाव?
अशोक वाघ, छावा मराठा संघटना जिल्हा प्रमुख.
हो, काय सांगणार, आज मराठा क्रांती मोर्चाचा विभागायुक्त कार्यालयासमोर उपोषण चालू आहे, उपोषणकर्त्याची तब्येत खालवली, काय सांगणार तुम्ही या माध्यमात?
सर्वप्रथम माझा सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आज आपण लोकशाही जिवंत ठेवायची का नाही ठेवायची याकरता आमचे बंधू सहकारी नितीन कदम पाटील हे मागील 4 दिवसापासून विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर उपोषण करत आहे, तरी हे शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आमच्या मागण्या आहे, बीडचा बिहार या पंकजा मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून ठेवलेला आहे. इथं प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कुठलीही किंमत भेटत नाही. तर एक लोकप्रतिनिधी, सर्वप्रथम नागरिक त्या गावचा, मस्साजोगचा, केजचा, बीड तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचा सरपंच, प्रथम नागरिक, एक लोकप्रतिनिधी, एका लोकप्रतिनिधीची अशी निर्घृण हत्या केली जाते, या प्रकारे हत्या केली जाते. हे मुख्यमंत्री गृहमंत्री एका झोपलेत का? यांनी लोकशाही जिवंत न ठेवता फक्त राजेशाही सुरू करायची, यांना हुकुमशाही चालवत आहे हे सरकार. धनंजय मुंडे यांना पाठीशी घालायचं काम हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या मुळातून करत आहे. तर सर्वसामान्य नागरिकाला माझी एवढीच विनंती आहे का आपल्या जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल, नितीन कदम पाटील यांच्या पाठीमागे आपण सोबत सर्व संघटनांनी, सर्व समाज बांधवांनी आपल्याला संविधान आणि लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर त्यांच्या पाठीमागे उभे राहावे. त्यांच्याकरता आपण सर्व स्तरातून, सर्व महाराष्ट्रातून प्रतिसाद द्यावा. तसेच वेगवेगळ्या आम्ही इशारा देतो या सरकारला, जर आजच्या आज दखल नाही घेतली तर आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून हा ठिणगी पडलेली आहे आणि वनवा इतका भयंकर पेटणार, त्याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्र राज्यात उमटतील.
बरं, यांची प्रमुख मागणी अशी पण आहे, मंत्रिपद जे दिलेलं आहे धनंजय मुंडेंना, यांचं मंत्रिपद काढण्यात यावं, त्यांना हकालपट्टी करण्यात, काय रास्त मागणी अशी?
आमच्या रास्त मागण्या आहे, बीडचे सरपंच मस्साजोगचे संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्यामध्ये धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावे, कारण ते गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. विशेष म्हणजे त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी, कारण त्यांनी तिथं लोकशाही अजिबात ठेवलेली नाही, फक्त राजेशाही सुरू केलेली आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी तिथं राजेशाही सुरू केली. सर्वसामान्य उमेदवाराला एका पोलीस प्रोटेक्शन असताना, त्याचा पोलीस बंदोबस्त असताना जर त्याला मारहाण केलं त्यासमोर पोलीसवाल्यांना पण आरेकारीची भाषा वापरली जाते, तर काय लोकशाही आहे का? बीड जिल्ह्यात लोकशाही आहे का? धनंजय मुंडे यांचे तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी. तसेच सरपंच देशमुख यांच्या परिवारास 1 कोटीची मदत देण्यात यावी. तसेच धनंजय मुंडे यांच्यावर सह आरोपी करून यांच्यावर पण गुन्हा दाखल करण्यात यावा. एवढं बोलून दोन शब्द.
आपलं नाव?
माझं नाव मच्छिंद्र उभळे पाटील, छावा संघटना जिल्हा कार्यालय.